बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये येत्या 16 ते 20 जानेवारीला कृषी प्रदर्शन आहे आणि त्याच्यामध्ये परदेशी फळपिकांचं प्रात्यक्षिक तुम्हाला पाहायला मिळणार आहे. परदेशी फळपिकं म्हणजे जसं आपण ॲपल लावतो, सफरचंदाची लागवड शेतकऱ्यांनी केलेली आहे, परंतु नुसतं सफरचंदावर थांबून जमणार नाही, तर आपल्याकडे पियर, पीच, प्लम, त्याचबरोबर आवाकाडो, लिची यासारखी नवीन पिकं लावलेली आहेत. यासाठी आपण हॉर्टिकल्चर इन्स्टिट्यूट जे आहे हरियाणाचं लाडवा येथील, त्यांची मदत घेतलेली आहे. त्यांच्या मदतीनुसार आपल्या भागात येणारी ही फळपिकं आपण प्रात्यक्षिकाला लावलेली आहेत. त्याचं बहार व्यवस्थापन, छाटणी व्यवस्थापन हे सर्व काही आपणाला कृषी विज्ञान केंद्रामध्ये बारामतीमध्ये पाहायला मिळेल. हे सर्व पिकं आपण लागवड केलेली आहेत. तर तुम्हाला सर्व जे माझ्या बाजूला दिसत आहेत, याच्यामध्ये परदेशी जांभूळ पण आहे, त्याचबरोबर वर्षभर येणारा फणस आहे, अंजीर आहे. ही सर्व फळपिकं तुम्हाला कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये 16 ते 20 जानेवारीला प्रदर्शनमध्ये पाहायला मिळतील. तर सर्वांना विनंती आहे, आपण जरूर या 16 ते 20 जानेवारीला. धन्यवाद.